बागलाण तालुक्यातील पासष्ट किलोमीटर अंतरावर असलेल्या मानुर गावातील बारा पाड्यापैकी तीन पाड्यांवर पिण्याच्या पाण्याचे हाल होत असून वृंदावन पाडा, जामून पाडा, उडीपाडा या गावात पिण्याच्या पाण्यामध्ये जीवजंतू असून अशुद्ध पाणी ग्रामस्थ पित असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. भारत स्वतंत्र होऊन जवळपास पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी खेड्यापाड्यावरील लोकांचे जीवनमान सुख संविधानाने परिपूर्ण झाले नाही. या पाड्यांमध्ये फक्त नळ कनेक्शन नावाला आहेत, पण अजून एकही नळाला पाणी आले नाही. उन्हाळ्यात पाणी भरायला महिलांना दोन किलोमीटर अंतरावर जावे लागत. एवढे अंतर कापून सुद्धा पाण्याचे त्या ठिकाणी नंबर लावायला लागत असत. म्हणजे घरातील एक सदस्य दिवसभर पाणी वाहण्यासाठी राहतो अशी बिकट परिस्थिती आहे. व आज रोजी पिण्याच्या पाण्यात माती, जंतू पडलेले आहेत, तरी हे पाणी नाईलाजाने ग्रामस्थांना प्यावे लागत आहे. अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. या गावच्या लोकांचे आरोग्य धोक्यात आले असून हे अशुद्ध पाणी पिऊन ग्रामस्थांना दवाखाना करणे सुद्धा महाग झाले आहे. ही वास्तव परिस्थिती प्रशासनाने समजून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून ग्रामस्थांना या बिकट परिस्थितीपासून बाहेर काढावे अशी विनंती ग्रामस्थ यांनी केली आहे. सदर या ठिकाणी राजेंद्र चौरे यांनी पाड्यांवर भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला आहे. कांतीलाल गांगुर्डे, बाळा गांगुर्डे, ढवळे गांगोडे, रमेश गांगुर्डे, जेवल्या बागुल, निंबा चौधरी, काळूराम चौधरी, तोसाबाई काळू बागुल, निंबाबाई पावली, बाळू बहिरम, रडू चौधरी, सुशीलाबाई बागुल, बुद्धिमल बागुल, बुरीबाई चौधरी, सुनीताबाई बहिरम, रंजनाबाई जगन्नाथ गांगुर्डे, मुकलीबाई बहिरम, अनुसया गांगुर्डे, कमलाबाई गांगुर्डे यांची भेट घेतली. यावेळी सत्य परिस्थिती जाणून घेत पिण्याच्या पाण्याची परिस्थिती गंभीर आहे. तसेच या परिस्थितीकडे आरोग्य विभाग आणि संबंधित विभाग हे लक्ष देत नसून त्यांना नागरिकांच्या आरोग्याची काही देणं घेणं नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी प्रशासनाने नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची तत्काळ सोय करावी, अन्यथा ग्रामस्थांना घेऊन मोठे जनांदोलन करू असे चौरे यांनी Lokshastra Newsशी बोलताना सांगितले आहे.
मानूर वृंदावन या गावात बघा, या ठिकाणचे जे कार्यकर्ते आहेत आमचे मित्र कांतीलाल गांगुर्डे यांनी मला वारंवार फोन करून सांगितलं की सर, आमच्या गावाला पिण्याची वाईट परिस्थिती आहे. मला असं वाटत होतं की असेल बुवा, पण त्यांनी दाखवू राहिले की हे बा इथं दोन फुटाचा खड्डा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये पावसाचं जो पाणी येतंय ते पाणी पिऊ राहिले, म्हणजे अक्षरशः त्याच्यात आज जंतू पडलेले आहेत. आणि भारताला स्वातंत्र्य होऊन जवळपास पासष्ट सत्तर पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले. पंच्याहत्तर वर्षात आमच्या आदिवासी बांधवांना आजही न्याय मिळत नाहीये. आमदार येतात, लोकप्रतिनिधी येतात, असे विविध या ठिकाणी प्रतिनिधी येतात, बिसलरीचे पाणी पितात, पण या ठिकाणी लोकांना पिण्यासाठी पाणी नाही आहे. सगळ्यात वाईट परिस्थिती आहे, शोकांकिता आहे. हे आमदार खासदार आतापर्यंत इथं बोरसे परिवार असेल, याच्यानंतर चव्हाण परिवार असेल, यांनी जवळपास चाळीस वर्षे या बागलांमध्ये सत्ता भोगलेली आहे आणि ही सत्ता भोगून सुद्धा या ठिकाणी लोकांना पाणी पिण्यासाठी जर मिळत नसेल, भेटत नसेल, ही सगळ्यात वाईट परिस्थिती आहे. हे त्यांना अजून कळलं नाही आणि ते म्हणतायत की बागलांमध्ये आम्ही भरपूर विकास केले. हे विकास आज दिसतोय की या हे लोक जे आहेत ते पावसाचे पाणी हे दोन फुटाचे जे खड्डेमध्ये भरलेले ते पाणी पिऊ राहिले. हे जना जनावरांना गुरांना सुद्धा असं पाणी पाजले जात नाही, ते हे लोकांना पाजले जातं. हे सगळ्यात वाईट परिस्थिती आहे. आणि लोक म्हणतायत अच्छे दिन आने वाले. हे कुठले अच्छे दिन आहेत? चांगले दिवस आहेत काय?
नाही, वाईट.
सगळ्यात वाईट परिस्थिती आहे. आणि बघा, ते म्हणून राहिले की उन्हाळ्याच्या दिवशी इथं कुठं नाला आहे की दोन किलोमीटर नाला आहे, तिथं त्यांना सकाळी जावं लागतं आणि ते रांग लावावं लागते, रांगेत जाऊन ते पाणी आणावं लागतं. इतकी वाईट परिस्थिती आहे.
एक वाजेपाशी
चार वाजा
आणि त्या पाणीमध्ये सुद्धा जंतू पडलेले आहेत असं ते म्हणतायत. यापासून जाताय तुम्ही
दोन वाजे तीन वाजेपासून आम्ही नालावाला पाणीला बरं जाजो
दोन दोन
हम्म
आणि तटाई लांब किती आम्हाला जावाना पड
एक दोन किलोमीटर तिथं जायला न तेव्हा पाणी भरायला तिथूनच यायला आम्हाला दोन तास होऊन जातात. असं कसं पाणी द्यायला पाहिजे
घरी यावाला
रातला चार वाजायला पाणीला
ना आम्हाला.
नालावर
जायचं आणि सहा वाजा घरी पुरजा. अजून चार वाजायला येणं पाणीला जायचं, सहा वाजायला घरी पुरजा. पाणीच भरा ना, दिवसभर काम राहा, दुसरा काहीच काम सुचत नाही.
म्हणजे या ठिकाणी दिवसभर फक्त पाणीच भरून राहायचे, दुसरं काही कामच नाही. आणि वास्तविक पाहता की या ठिकाणी या लोकांना रोजगार सुद्धा उपलब्ध नाही. त्यांनी जीवन कसं जगावा, काय कसं जगावा, हे सुद्धा त्यांच्या पुढं अनेक मोठा प्रश्न आहे.
मजुरी नाही ना काठी.
तरी शासन दरबारी आम्ही अशी मागणी करतोय की हे सगळे शासनाने सोडावं आणि यांच्याकडे लक्ष द्यावं असं मी विनंती करतोय. धन्यवाद.
हेच पाणी प्या ना आणि दवाखाना जाजो, सगळा घाण पाणी प्याजो तर आठ रोज मग तब्येत बिघडी जा आम्ही.
हा, आणि आम्हाला आम्हाला त्रास हो आठ दिवस नाही तर आम्ही दवाखाना जातो, कोडा दवाखाना करतो, दवाखाना काही करी आम्हाला पैसा मिळायला पाहिजे ना.
पैसा मिळता नाही आम्हाला,
आम्ही गाव निळा काय पिक काहीच पिकत नाही आम्ही गाव निळा.
काय सगळं आम्हाला कोरट घेत
आम्ही नुसतं कोरड, आम्ही हातवर जागी राही ना अवश्य धरले आणा नेसाला पाणी एवढा दिवस पंचायतवाला चाल सांगा पाणी द्या पाणी द्या, एक नाही पाणी, कोणी नाही वर माणूस तेवढी विहीर काढी काढी आणि फक्त घरासमोर त्या ज्या पैसा खाणार त्या घरासमोर जातात.
तरी कोणी नाही पाणी देत आणि आम्ही भरजन काय पाणी
आणि तिथं टाकी बांधते ती ती बी तशीच बांधणे घरासमोर नळ्या काढते त्या तशाच बांधत. हे सारखं काय बोलायला नको पाहिजे का? बोलायला पाहिजे ना.
घर
एवढा दिवस घेत आता आम्ही येऊ आलो येऊ आलो घ्या महेश गाव एवढी वय गया तरी आखू पाणी नाही मिळत.
पोरा मोठला ही घेत ना
एवढा पोऱ्या माना मोठला इग्यात हे सारखा एवढी बॅग नाही का पाणी द्या नाही का काही नाही.
त्या दौराशी आती गय, आता पोऱ्याशी आती गय तर कशी कर जगती नाही, कशी कर सुधरती पाय पडाले आता
फक्त निवडाचा पुरत ताई आम्हाला बुवा पाय पडा, जो अंग नाही धावत त्याला सुद्धा पाय पडतात तेव्हा का बुवा आम्हाला बुवा निवडी द्या.
आता कोण नाही फिरेल आम्हाला,
आणि कोणी नाही काय ती पाणी नाही का काय नाही. आम्ही एवढा हाल कराय ना, आम्ही बैल चाला पाणी नाही मिळत का आम्हाला पिवायला पाणी नाही मिळत.
आम्हाला नाही आंघोळा पाणी नाही.
बायला आम्ही अवश्य पाणी प्यायचो तर आम्हाला काय ती वर निघायची ना
मतदान करा पुरता पाय पडता ना आता मग आम्हाला कोण सूत्र नाही शोध
कोणी सुद्धा नाही आम्हाला मिळत. काय ते मोठमोठला येणं सांगता तुम्हाला बा आठ दिवस वर पाणी देतो बुवा, आठ दिवस वय की आता आठ दिवस वरी सगळं आम्ही वाट येते बुवा, आजच पाणी येईल,
अशा अशा करू तशा करू
महिना एक दिवस येता आणि सांगता
सकाळच पाणी येईल. आठ काय ती लाईट
वर्ष कवडा
आज होईल सकाळ होईल,
ना असं आणि आखू
लादी देता ना
आज त्यावर आता वरी सोय घ्या तरी अजून हो नाही.
नाही नाही करता. एवढा आम्हाला काही काय तीच कटायची आम्हाला गाव काही अशा काय ती गुंगात काय गुंगा राहीन, गुंगा नाही राहणार. बायका आम्हाला मोर लेता नाही, नाही तर आम्ही मोर जाईन सांगूस गुंडाली गुंडाली जाऊस. जो पंचायतवाला त्यांनी सुद्धा डोकी गुंडा कर देऊस.
पिकअप करीना साहेब.
Lokshastra News साठी बंटी आढाव, कळवण.